मोहोळ पोलीस ठाणेकडील डीबी पथकाची कामगिरी. बस स्टँडवर प्रवाशांचे दागिने व पैसे चोरणाऱ्या महिला आरोपी जेरबंद. सव्वीस तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा वीस लाख सोळा हजार नऊशे पन्नास रुपयाच्या किमतीचा मुद्देमाल हस्तगत. श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांनी मोहोळ पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी घेतली होती. त्यामध्ये मोहोळ पोलीस ठाणेकडील तपास पथकाला डीबी मालाविषयक गुन्हे उघडकीस आणण्याकरता आदेशित केले होते. मागील काही दिवसांमध्ये जिल्ह्यातील एस टी स्थानकावर प्रवाशांचे दागिने व पैसे चोरीचे गुन्हे घडले होते. सदर गुन्ह्याची उकल करण्यासाठी माननीय श्री संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश कुमार राऊत, पोलीस निरीक्षक, मोहोळ पोलीस ठाणे यांनी अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळे पथक तयार करून बस स्थानकावर लक्ष केंद्रित करून बस स्टँडवरील चोरीचे गुन्हे उघडकीस आणणेकामी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे मोहोळ पोलीस ठाणेकडील डीबी पथक रेकॉर्डवरील पाहिजे आरोपीचा शोध घेणेकामी मोहोळ बस स्टँडवरती हजर असताना डीबी पथकातील police head constable Dayanand Hembade यांना गोपनीय बातमी मिळाली की उदगीर तालुका उदगीर जिल्हा लातूर इथं राहणाऱ्या दोन महिला या सोलापूर ग्रामीण इथं वेगवेगळ्या तालुक्यात जाऊन तेथील बस स्थानकावर जाऊन गर्दीचा फायदा घेत प्रवाशांचे दागिने व पाकिटं चोरी करण्याच्या सवयीच्या असून ती सध्या मोहोळ बस स्थानकावर प्रवाशांचे पाकिटे व दागिने चोरी करण्यासाठी वावरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे डीबी पथक मोहोळ बस स्थानकावर जाऊन बातमीप्रमाणे तिथं वावरत असलेल्या दोन महिलांना पथकातील महिला कर्मचारी महिला पोलीस कॉन्स्टेबल ललिता हलसंगी यांनी त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांना नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावं शोभाबाई माणिक वाघमारे, वयवर्ष पंचावन्न, राहणार वडार गल्ली, सोमनाथ रोड, उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. सुनीता शेषराव सखट, वयवर्ष पन्नास, राहणार गांधीनगर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर असे असल्याचं सांगितलंय. त्यांच्याकडे अधिक विचारपूस करता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊ लागल्यावर त्यांच्यावर अधिक संशय आल्याने त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी सांगितले की ती सदर ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने व पाकिटं चोरी करण्याकरता आल्याचे सांगितले. त्यावरून त्यांच्याकडे सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील एस टी स्थानकावर घडलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता त्या दोन महिलांनी मोहोळ बस स्थानकावर आठ वेळा तसेच पंढरपूर बस स्थानकावर एक वेळा व बार्शी बस स्थानकावर तीन वेळा बस स्थानकावर गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने व पाकिटं चोरल्याचे कबूल केले. त्यांच्याकडे अधिक तपास करता पुढील गुन्हे केल्याची कबुली दिली असून त्यातील चोरी केलेला मुद्देमाल काढून दिला आहे.
मोहोळ पोलीस ठाणेकडील उघडकीस आलेले गुन्हे याप्रमाणे बारा गुन्हे उघडकीस आणून सदर गुन्ह्यातील एकूण दोनशे साठ ग्रॅम सव्वीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व चौदा हजार नऊशे पन्नास रुपये रोख रक्कम असा वीस लाख सोळा हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, सोलापूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेशकुमार राऊत यांच्या नेतृत्वाखाली police head constable Dayanand Hembade, police Naik Chandrakant Dhawale, Siddhanath More, Ajit Misal, police constable Sunil Kuber, Amol Jagtap, Aviraj Rathod, Sandeep Sawant, महिला police constable Lalita Halsangi, cyber police ठाणेकडील police head constable Yusuf Pathan यांनी बजावली आहे.